Hello friend, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज आलेली होती थोडंसं माझ्या मैत्रिणीकडे आलेले होते. बघू शकता इथं मी तुम्हाला दाखवलं. तर इथं मला चला घरी थोडंसं बोर होत होतं, मला चला मग जाऊन येऊया, थोडंसं कसं फ्रेश वाटतं. घरामध्ये पण बसून बसून कसं मग थोडंसं मला बोर होऊ लागलं. तर मी मला चला मग जाऊया इकडं. त्यांचं थोडंसं शेतामध्येच घर आहे, बघू शकता इकडं खूप छान असं घर वगैरे आहे. इथं त्यांच्या कोंबड्याचा पण व्यवसाय आहे, बघू शकता. हो काय इथं रस्त्यावरच घर आहे त्यांचं. इथं खाली हा गंगाखेड रोड जाणार आहे आणि इकडे वरी धर्मापुरी लातूर रोड जाणार आहे. बघू शकतात किती छान असं मस्त वातावरण वगैरे आहे, बघू शकता. इथं कोंबड्या वगैरे पण छान आहेत त्यांच्या. अशा कसं शेतामध्ये असं ना मन प्रसन्न असं वातावरण असतं, बघू शकता किती छान. मित्रांनो, मी आले होते युवराजकडं, बघू शकता युवराजच्या कोंबड्या वगैरे दाखवल्या मी. मग युवराज काय म्हणतोस इकडे चाल व्हिडिओमध्ये. आमचा बघा युवराज आहे किती छान असा. काय खेळायला असतो खाली? माती माती खेळू नये बाळा.
खेळायला.
बघा मग बोल की आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हॅलो.
हाय फ्रेंड्स म्हण.
हाय.
हाय फ्रेंड्स म्हणा.
हाय.
आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
हात धुवून टाकीतलं पाणी घेऊन.
साबण लाव.
बघा इथे युवराजच्या मम्मीनं मस्त असे पोहे केलेत. मग युवराज खायचे का?
हा.
हां, बरं बरं, खाऊया मग. हा ये मग.
हा.
कसा वाटला माझा आजचा व्लॉग? नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.